जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ पुणे, महाराष्ट्र. मी शीला चर्जन. आपले मार्गदर्शक अण्णासाहेब कुरधरण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सावित्रीच्या लेकी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. तर तीन जानेवारी सावित्रीबाईंचा जन्मदिवस आपण साजरा करत आहोत. ज्या ज्ञानमंदिरातून स्त्रीजातीच्या भविष्याची बाराखडी सुरू झाली, त्या जागेत सावित्रीबाईंचे भव्य स्मारक येत्या काही दिवसातच पूर्ण होणार आहे. ती जागा म्हणजे पुण्यातील भिडेवाडा. सावित्रीच्या लेकींचे, आपल्या सर्व सावित्रीच्या लेकींचे स्फूर्तिस्थान म्हणजे भिडेवाडा होय. ज्ञानज्योती सावित्रीबाईंच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त मी आपणासमोर एक माझी स्वरचित कविता सादर करीत आहे आणि त्या कवितेचे नाव आहे तू जन्मली म्हणून. सावित्री जन्माला आली म्हणून, सावित्री जन्माला आली म्हणून आमचा मान लय भारी. तू जन्माला आली म्हणून आम्ही घेतली आकाशात उंच भरारी. सावित्री, तुझ्यामुळे आमची समाजात राहिली मान ताठ. स्त्री शिक्षिका बनून तू मोकळी केली आमची वाट. सावित्री, तू जन्माला आली म्हणून प्रत्येक व्यासपीठावर असतो आम्ही. तू आमच्यासाठी घेतले अंगावर चिखल, म्हणून प्रत्येक क्षेत्रात आमची घेतल्या जाते दखल. सावित्री, तू जन्माला आली म्हणून स्त्रियांचा झाला विकास आणि तूच कारण ठरली स्त्री जातीच्या सन्मानास. सावित्री, तू जन्माला आली म्हणून, सावित्री, तू जन्माला आली म्हणून आम्हाला मिळाली क्षितिजापर्यंत वाट. तुझ्या चळवळीमुळे होते आमची दररोज सोनेरी पहाट. सावित्री, तू जन्माला आली म्हणून, सावित्री, तू जन्माला आली म्हणून पडलो आम्ही घराबाहेर. माहेरची आठवण होताच भिडेवाडा हेच आमचं माहेर, भिडेवाडा हेच आमचं माहेर. सावित्रीबाईंच्या जन्मदिनानिमित्त मी सावित्रीबाईंना परत एकदा कोटी कोटी नमन करते. जय ज्योती, जय सावित्री.